आणि कारखाने टाकला, काटा असला तर लय भारी. आणि जमीन असली तर तुझ्याच बागेत सगळा येणार का तुझ्याच बागेत साठणार, म्हणजे काही वेस्टेज जात नाही.
नाही.
तर वर्मी वजन तयार होतात हा बागेतच राहतात.
हा तर आतमध्ये ठेवला जमिनीत बागेत झालं.
त्याच्यामुळे काय करायचं तुला मी दाखवतो, तुझा अशी ट्रेन बिन जागा मागे दाखवतो, मी तुला आयडिया सांगतो. खताचा तो
पण हय कसा होता फवारणी पण चालू असते ना.
असं नाही. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र माणिकराव श्रीराम दळवी, मुक्काम पोस्ट तिरलोट, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मी स्वतः एक आंबा बागायतदार असल्यामुळे एक शेतकऱ्यांना आंबा व्यवसायात कसा फायदा मिळवता येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतो, जेणेकरून माझे जे बांधव आहेत, शेतकरी बांधव, त्यांचे पैसे कसे वाचतील आणि त्यांना कसा जास्तीत जास्त फायदा मिळेल हे याचा मी प्रयत्न करत असतो. कारण तुम्हाला माहिती असेल, माझं एक वाक्य आहे, जर शेतकऱ्याचा रुपयान रुपया जर वाचला तर आपला भारत देश समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्या म्हणीप्रमाणे, त्या वाक्याप्रमाणे माझं आचरण चालू असतं. आज आम्ही देवगडमधील एक नवीन जी पिढी तयार होते त्यातील एका शेतकऱ्याला भेटायला आलो. आज त्याची ओळख करून घेतो आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल बागेत आंब्याची सेटिंग कशी आहे. आता सर्व संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेश श्यामसुंदर पाडावे, किंजवडे, देवगड.
गाव, तालुका. तुम्ही सुरुवातीपासून अगदी आपण पावसाची जी सुरुवात झाली त्यापासून काय काय केला झाडांसाठी?
खतं वापरली ती कशी ह्युमिक ॲसिड, ॲग्री 82 आणि
यारामेला
यारामिला ते आणि गांडूळ खत.
आणि गांडूळ खत. गांडूळ खत विकत आणलात की स्वतः तयार केलात?
नाही, आम्ही स्वतः बनवलं.
मित्रांनो, इथे देखील पैसे वाचवलेत. गांडूळ खत विकत न आणता तयार केलेत. वेळोवेळी शेतकऱ्यांना कसे गायडन्स करतो ते नंतर कधी नंतर सांगेन तुम्हाला. फवारणीत काय केला?
फवारणीत ॲग्री 82 आणि ॲनोटेक आणि गोल्ड आणि थोडीफार कीटकनाशक.
बरं, गेल्या वर्षीच्या तुलनेत तुमची यंदाची बाग कशी आहे?
बाग व्यवस्थित यंदा आहे.
गेल्या वर्षीपेक्षा
होय, चांगली आहे यंदा.
किंजळवडे गावची परिस्थिती काय यंदा?
किंजवडे गावात आंबा कमी आहे यावर्षी.
त्या वर्षी कमी आहे,
होय, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कमी आहे आंबा.
गेल्या वर्षीपेक्षा यंदा किंजवड्यात आंबा कमी आहे.
कमी आहे, कमी कमी आहे.
तुमच्याकडे पाऊस बिऊस काय पडला नव्हतं?
पाऊस पडलो 1.5 महिन्यापूर्वी, पाऊस भरपूर पाऊस पडलो, 2 दिवस.
वाळवीळ गेले होते काय?
वाळ गेले चांगलाच, भरपूर पाऊस.
नाही नाही पाऊस पडत असतो तर
नाही पाऊस पडतो तर यावेळी 300 ते 400 पेटी माल गेलो असतो यंदा मार्केटला.
आता पाऊस म्हणजे त्या पावसाच्या पिरियडमधलेच हे आंबे आहेत ना?
हां, त्यावेळेचेच आंबे.
बरोबर.
होय.
ही साईज किंजवड्यात कितीची आहे?
ही साईज कमी आहे यावेळी किंजवड्यात.
तुमच्याकडे जी टिकली, म्हणजे आपण जी टिकवली आहे, ते कारण म्हणजे काय नेमका तुमचा मगापासून वर्म काय, म्हणजे कारण काय?
दळवी साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे ना, त्याप्रमाणे आम्ही चाललो आणि त्याचा चांगला रिझल्ट मिळाला.
तर बरं, हे तुम्ही आंबे मार्केटला पाठवता की काय करता?
नाही, प्रायव्हेट.
प्रायव्हेट. बरं, आता थिअरी आमचीच वापरत असल्यामुळे तरी पण प्रेक्षकांसाठी माहिती, आंबे पिकवण्याची टेक्निक कशी काय?
ते नेने सरांचं आम्ही ते आंबे पिकवायचं ते वापरतो पावडर.
म्हणजे ते एनएनची जी नेने सरांची जी पावडर ना, त्याच्याबद्दल बरंच असं दुमत आहे की ती रिझल्ट दाखवत नाही, हे करत नाही, ते करत नाही.
पावडर हां. नाही, चांगला रिझल्ट चांगला आहे त्याचा.
फळ पिकवल्याच्या नंतर
पिकवल्यानंतर सुगंध चांगला येतो त्याला आणि केमिकल नाही ना, त्यामुळे चांगला आहे ते.
हां. बरं, दिवस जास्तीच आणि असा काय विषय होता काय?
नाही, 7 ते 8 दिवसात आंबे पिकतात पूर्ण. त्याच्यात पण चव चांगली, गोडी गोडी आंबा चांगला आहे.
आणि चव कशी त्याची? मित्रांनो, आता गांडुळाचा तर विषय झालाच. नेने सरांची एक पावडर आहे, विदाऊट केमिकलने आंबे कसे पिकवले जातात. म्हणजे प्रत्यक्ष हात कंगन पारसिक्यावर पडेल की पारसिक्या जे मी म्हणतो, त्याचा तुम्हाला प्रत्यक्षात ह्या व्हिडिओमध्ये बरेचसे तुम्हाला प्रश्नांची उत्तरं मिळतील, जी आतापर्यंत मार्केटमध्ये किंवा बाहेर तुम्ही शोधताय. बरं, आता गिरायकांची हे कशी, म्हणजे गिरायक कसं तुमच्याकडे येतं?
दळवी साहेबांकडनं बऱ्यापैकी.
आज मार्केटमध्ये तुमची स्वतःची ओळख आहे?
वाशी मार्केटला मग हां.
वाशी मार्केटचा नाही विषय, आपला माल जो आपण विकतो त्या मार्केटमध्ये आपली स्वतःची ओळख आहे काय, स्वतःचा ठसा काय?
स्वतःचं असं काय नाही.
तुमची ओळख नाही बाबा, हे अमुक अमुक याचं ब्रँडचं आंबे, ह्याच्याकडचे आंबे जर घेतले तर चांगले निघतील.
नाही नाही, असं ते दळवी साहेबांकडनं तुम्हाला समजेल सगळं.
मित्रांनो, बघा, नुसतंच मार्केटिंग करून किंवा नुसतीच औषध वापरा म्हणून आम्ही सांगून शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडत नाही. तर तयार झालेला शेतकऱ्या सगळ्यात मोठं दुखणं हे आहे की तयार झालेला माल संपवायचा कुठे, आणि नेमकं ह्याच वेळी म्हणजे मानेवरती शेतकऱ्याच्या सुरी फिरवली जाते आणि ती देखील फिरवली जाऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो.
बघा, हे कसं आपण डायरेक्ट मार्केटिंग म्हणतात त्याला. डायरेक्ट कंपनीकडनं खतं, त्याशिवाय रासायनिक औषधं शेतकऱ्याला कशी प्राप्त करून देता येतील आणि डायरेक्ट शेतकऱ्याशीचं कॉन्टॅक्ट ग्राहकाशी, एक आंबा नॅचरलरित्या पिकवून तो ग्राहकापर्यंत कसा पोचवायचा, ह्याच्यासाठी आपण मार्गदर्शन करतो. आणि प्लस नेने सरांची पावडर वापरल्यानंतर साधारणतः 20 दिवस तो आंबा राहतो जसा तसा, जेणेकरून आपल्याला ग्राहकापर्यंत पोचायला व्यवस्थित वेळ मिळतो. इथ्रिल किंवा इतर कुठचेही घातक केमिकल किंवा जे गॅसवर त्या चेंबरमध्ये पिकवतात त्याच्यापेक्षा कधीही आयुर्वेदिक पद्धतीने, हर्बल पद्धतीने, हर्बल पावडर वापरून आपण आंबा ग्राहकापर्यंत पोहोचवत असतो. तुम्हालासुद्धा आमच्याकडून आंबे हवे असतील तर संपर्क करा आणि एक गॅरंटेड आंबा तुम्हाला मिळेल.
आंबे आणि नेनेंच्या जे नेने सरांची जी हर्बल पावडर आहे त्याच्यातून आंबा पिकवल्याच्या नंतर आणखी एक खासियत सांगतो. तर आम्ही हे जवळजवळ 2-3 वर्ष प्रयोग करतो आहे. बरं, त्याच्यासाठी काय आम्ही नेने सरांकडून कमिशन घेतो किंवा काय करतो किंवा त्यांची देखील तशी मानसिकता नाही. एकदम खुल्या मनाने आपल्याकडचं असं तत्त्वज्ञान असणारं लोकांपर्यंत पोहोचवणं आणि खास करून आमच्या कोकणातलेच ते ते पण आहेत. तर फरक हा पडतो की त्या पावडरमध्ये पिकवलेला आंबा जास्ती दिवस टिकतो. तुझ्याकडे तो अनुभव काय आहे?
बरोबर बरोबर, जास्त दिवस 20-22 दिवस ते चांगला टिकतो आंबा आणि कडक कडक आंबा राहतो.
घराकडे गेल्या वर्षी वडपौर्णिमा बायकोन तुझ्या आंबे खायचे का आपल्या?
<laughs>
हा? बघा, 15 मेच्या नंतर आंबा आमच्याकडे संपतो जवळजवळ, बरोबर ना?
नाही, चांगलं आहे ते. बरोबर.
पण त्याच्यानंतर एक महिनाभराने वडपौर्णिमा येते. फवारणीचा शेड्यूल किती दिवस ठेवला होता? एका फवारणीपासून दुसऱ्या फवारणीपर्यंत किती दिवस?
15 ते 20 दिवसाचं राहतं यावेळी यावेळी.
म्हणजे अमावास्ये टू पौर्णिमा.
हो, अमावस्या ते पौर्णिमा.
आणि गेल्या वर्षी काय होत होतं?
गेल्या वर्षी 8 दिवसातच फवारणी घ्यायची राहायची. 8 दिवसातच, होय.
8 दिवसातच घ्यायचं लागेल.
तुडतुडा वगैरे थ्रिप्स वगैरे जास्त अटॅक असल्यामुळे 8 दिवसात फवारणी पूर्ण.
मित्रांनो, बऱ्याचशा आता तुम्ही पाहिला असाल या पानांची ग्लेजिंग बघा. 15-20 दिवसाची जी फवारणीची ही जी पानं आहेत याची चकाकी बघा, शायनिंग बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल. सांगायवं तेवढं थोडं आहे, व्हिडिओ लांबच जाईल म्हणून इथंच थांबतो. तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, धन्यवाद पाडवे सर, तुम्ही आज तुमचा बहुमूल्य वेळ दिला. Thank you.